sangamner तालुक्याच्या पठार भागातील बोटा येथे रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात आले होते. मात्र कॉन्क्रीट उखडल्यामुळे अवघ्या पन्नास दिवसात पुन्हा त्यावर पॅच मारून दुरुस्ती करण्याची नामुष्की संबंधितांवर ओढवली. त्यामुळे नागरिकांनी चांगला संताप व्यक्त केला आहे. बोटा गावात जुना पुणे नाशिक महामार्ग ते शासकीय विश्रामगृह परिसरातील विद्यानगर भागापर्यंत पंधराव्या वित्त आयोगातून चार लक्ष रुपयांचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता बनवण्यात आला होता. मोठा गाजावाजा करत या कामाचा भूमिपूजन समारंभ आठ डिसेंबर रोजी पार पडला होता. मात्र अवघे पन्नास दिवस उलटल्यानंतर लगेचच रस्त्याची दुरावस्था होऊन संबंधितांना त्यावर पॅच मारून दुरुस्ती करण्याची वेळ आली आहे, असे गंभीर आरोप ग्रामस्थ बबन शेळके यांनी केले आहेत.
बोटा गावातील अ, नॅशनल हायवे रस्त्यापासून ते विद्यानगर नावाच्या या वस्तीपर्यंत हा अ, एकशे दहा मीटरचा रस्ता या ठिकाणी ग्रामपंचायत मात मार्फत पूर्ण करण्यात आला. अ, पंधरा वित्त आयोगामध्ये मार्फत हा रस्ता मग रस्त्याचं काम करण्यात आलं. मात्र हा रस्ता अवघ्या पन्नास दिवसामध्ये हा फुटायला लागलेला आहे. अ, याचं काम हे निकृष्ट दर्जा दर्जाचं झाला झाल्यामुळे पन्नास दिवसामध्ये काल परवाच या ठिकाणी या कामाची दुरुस्ती करण्यात आली पुन्हा आणि उर्वरित रस्ता हे आता फुटण्याच्या मार्गावर असून आम्ही ज्या ठिकाणी उभे आहेत त्या ठिकाणी रस्ता मात्र हा उधळलेला आहे. अशा पद्धतीचं हे निस निकृष्ट दर्जाचं काम हे ग्रामपंचायतमार्फत करण्यात आलं. कुणालाही विश्वास न विश्वासात न घेता अशा पद्धतीची कामं ही अनेक ठिकाणी केलेली असून गेल्या अनेक दिवसापासून ग्रामपंचायतचा हा भोगळ कारभार हा भ्रष्टाचाराच्या विळख्यामध्ये अडकलेला आहे. ग्रामस्थांची यामध्ये मागणी आहे की या कामाची चौकशी होऊन संबंधित खात्याने या कामाचं जी प्रतवारी आहे त्याबद्दल चौकशी करावी आणि सर्वसामान्य माणसांचा पैसा हा अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने एखाद्या कामाला खर्च व्हावा असं ग्रामस्थांना काही वाटत नाही. तरी मला वाटतं की आपण अ, संबंधित खात्याने याची चौकशी करावी आणि ग्रामपंचायतच्या या कामावर योग्य पद्धतीने अंकुश ठेवण्यात यावा.
गावांच्या सर्वांगीण विकासासाठी व सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी शासनाकडून विविध योजनांद्वारे भरीव निधीची तरतूद केली जात असते. या कामांवर अंकुश ठेवून कामे चांगल्या प्रकारे करून घेण्याचे काम ग्रामपंचायत प्रशासनाचे तथा संबंधित पदाधिकाऱ्यांचे असते. परंतु एकदा निवडणूक झाली की कुणा पदाधिकाऱ्याला ग्रामविकासाचे काही एक देणे घेणे राहत नाही. त्यांना त्यांच्या कर्तव्याचा विसर पडतो. त्यामुळे गावांमध्ये होणारी विकास कामे निकृष्ट दर्जाची होत असतात. या काँक्रिटीकरण कामाचे नमुने घेऊन तपासणीसाठी संबंधित प्रयोगशाळेत पाठवावेत व दोषी आढळल्यास संबंधितांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी, जेणेकरून भविष्यात तरी सर्वसामान्य नागरिकांसाठी असलेल्या निधीचा योग्य वापर चांगल्या पद्धतीने होईल, अशी मागणी आता सर्वसामान्य जनतेतून होत आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, बोटा.